गप्पा विथ पप्पा.
नमस्कार मंडळी, मागच्या भागात आपण बघितलं की कशाप्रकारे सीतेच्या स्वयंवरावेळी भर दरबारात अहंकारी रावणाची फजिती होते आणि कशाप्रकारे राम आणि सीतेचं लग्न होतं. या पुढच्या गोष्टीत आपण रामायणाशी निगडीत असा एक मजेदार किस्सा ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया काय किस्सा आहे तो.
आणि त्यावेळेला राजा दशरथ धसधसा रडू लागला आणि म्हणाला, काय कैकई मागून काय मागितलं तू? माझ्या रामाला वनवास आणि भरताला राज्य, हे माझ्या भरताला तरी पटेल का? पण त्यावेळी भरत आजोळी होता. भरत होऊ देणारा नव्हता हे, पण हिने भरताला आजोळी पाठवला. तो आजोळी जा, तो तो व्हायला देणार नाही अशी गोष्ट, रामाला वनवासाला जायला देणार नाही. तर दशरथ राजा ढसढसा रडतो. तर तेवढ्यात राम येतो तिथे. राम येतो आणि म्हणतो, बाबा का रडता तुम्ही? तर काय सांगू तुला? तर त्यावेळी रामाला ही गोष्ट राजा दशरथ सांगतात, बाळा उद्या तुझा राज्याभिषेक आणि तुझ्या आईला दिलेलं वचन, तर तो मला काय पण असू दे, जे असेल ते मला मान्य. म्हणून त्याने काय केलं, दशरथाने रामाला सांगितले, मग काय हरकत नाही, आई वडिलांच्या वचनासाठी 12 वर्षच काय, हा हा म्हणता निघून जातील, मी वनवासाला जायला तयार. मग हे सगळ्या अयोध्येला कळतं की राम उद्या वनवासाला जाणार. राम राजा व्हावा ही 100% अयोध्या म्हणत होती की राम राजा व्हावा, पण फक्त एकटी मंथरा होती कैकेयीच्या साथीला की राम राजा होता कामा नये, भरत राजा व्हावा आपला मुलगा. पण ते भरताला सुद्धा मान्य नव्हतं की राम वनवासाला जावा. तर सीता म्हणाली, माझ्या नवऱ्यासोबत मी जाणार, जिथे माझा राम तिथे मी, राम नाही तर आयुष्य नाही. मग लक्ष्मण म्हणाला, मला रामाशिवाय दुसरं काही नको, मी रामाच्या सोबतीला जाणार.
त्याने आपल्या आईला सुमित्रेला सांगितलं की मी रामाबरोबर जाणार. आता हे तिघे निघाली, पुरी अयोध्या नगरी निघाली सोडायला त्यांना वनवासाला जाताना. चित्रकूट पर्वतावर जाणार आता. तर मध्ये एक नदी आहे, शरयू नदी म्हणून मध्ये नदी आहे. तर ती नदी पार करून जायचं आहे ना त्यांना. मग तिथून नावेने जावं लागतं. शरयू नदीतून नावेने चित्रकूट पर्वतावर जावं लागतं. मग तिथून ते नावेत बसतात आणि राम काय सांगतात की स्त्री पुरुष नरनारी तुम्ही आपापल्या घरी जा, आपापल्या घरी जा. म्हणजे स्त्री पुरुष नरनारी हे सगळे रडत परत आपापल्या स्वस्थानी येतात. ती किन्नर म्हणून एक जमात त्याच्यात असते. तर ती म्हणाले आम्ही स्त्री नाही आणि पुरुषही नाही, आम्ही काय करायचं, आम्हाला काय रामाने सांगितलेलं नाही. म्हणून ते त्या शरयू नदीच्या काठावर तिथे तपश्चर्या करत बसतात. किती वर्ष बसतात? 12 वर्ष. राम वनवास पूर्ण करून ज्यावेळी येतात त्यावेळी तिथे रामाला आवाज येतो. त्यांच्यावर वेळूची बन वाढलेली असतात. ते जे तपश्चर्याला बसलेले ते किन्नर असतात, त्यांच्यावर वेळूची बन वाढलेली असतात तिथे आजूबाजूला, आणि त्यात ती बसलेली मंडळी असते आतमध्ये राम राम करत. तर त्यावेळी राम येतो आणि शरयू नदीच्या काठावर येऊन बसतो. वनवास संपल्यानंतर शरयू नदीच्या काठावर बसतो. त्यावेळेला त्याला आवाज येतो, रामाला आवाज येतो की राम राम असा. तेव्हा लक्ष्मण सांगतो, अरे म्हणाला इथे आवाज येतो कुणाचा, कोणीतरी राम राम म्हणतो. मग लक्ष्मणाने काय वेळ लावला का, मग त्यातला बाण काढला आणि वेळूचं बन वरच्यावर उडवला. वेळूचं बन ज्यावेळी लक्ष्मण उडवतो त्यावेळी लख प्रकाश पडतो. म्हणजे ती आजूबाजूची वेळूची बन गेलेली, लख प्रकाश पडला, समोर बघतात तर राम. राम आल्याबरोबर शक्ती आली त्यांच्या अंगात. देवा आलास तू, समाधानी झाली ती मंडळी. कोण? ती किन्नर मंडळी असते, ती समाधानी होते रामाला बघून. आणि त्याच्यानंतर राम म्हणतो, अरे बाबा तुम्ही काय करता येते? तर देवा तू जाताना आम्हाला सांगितलं नाही घरी जा म्हणून. राम म्हणतो सगळ्यांना सांगितलं मी, स्त्री पुरुष नर नारी तुम्ही जा म्हणून. देवा म्हणले आम्ही कशातच बसत नाही, ना ती स्त्री ना पुरुष, मग आम्हाला कुठे सांगितलं जायला?
तर राम म्हणाला, आता ह्या भक्तीचं फळ काय देऊ तुम्हाला? या भक्तीचं फळ आता द्यायला माझ्याकडे इथे काही नाही. पण म्हणाला की ही जी तुम्ही माझी निश्चिम भक्ती केली, त्या भक्तीचं फळ म्हणजे कलियुगाचं राज्य देईन. त्याप्रमाणे त्या किन्नरांना म्हणजे हिजड्यांना आज राज्य कलियुगाचं देऊन टाकलेलं आहे रामाने. म्हणून कसं आपण काही त्या राजकारणावर बोलत नाही, पण आज जे राज्य आहे ते अशा प्रकारचं आहे. हे सत्याचं राज्य नाही. खोटं बोलणारा 3 वेळा जेवतो आणि खरं बोलणारा उपाशी मरतो, तशी स्थिती. म्हणजे हा रामाचं वरदान आहे ना, म्हणून ही अशी करणारी लोक, म्हणजे अशी दुसऱ्याचं लुबाडून खाणारी, काय करणारी जी अशी लोक असतात, ती मागे का पडत नाहीत, म्हणजे त्यांचं का का वाईट होत नाही, तर हा रामाचा आशीर्वाद आहे त्यावेळेचा कलियुगासाठी त्यांना, ते वरदान आहे रामाचं, आणि त्याच्यामुळे ती लोक तरून जातात. परिणामतः याचं कसं, पापाचं प्रायश्चित भोगावंच लागणार, ते सुटणार नाही, पण वेळ यावा लागतो. वेळ आली की काय टपलेलं आहे. कनकाई तुकाराम महाराजांचं आईचं नाव आणि बाबांचं नाव बोलोबा. काही जण सांगायचे की बोलोबा दर्शनाला गेले, बोलोबा दर्शनाला गेले की पांडुरंग खाली डोकं करायचा. म्हणजे 8 पिढ्याच्या पूर्वपुण्यात त्यांनी काहीच मागितलेलं नव्हतं देवाकडे, फक्त तर ते 7 गाड्या जे कर्ज रोपे होते ते त्यांनी पाण्यात बुडवले. कुणीच माझं देणं लागत नाही. जे घरात सावलीला काय सांगितलं, तिथली धूळ उचल आणि कानाला लाव. ज्या ज्या धुळीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल त्या वाटेला गेलो मी.